हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता बघा 6 वाजलेत आणि मी ब्लॉग स्टार्ट करते संध्याकाळचा. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आज काहीतरी स्पेशल करणार आहे. स्पेशल म्हणजे आपल्या बाप्पांना जे आवडतं ते, आणि आराध्याला भरपूर दिवसापासून खायचं होतं ते, तर त्याच्यामुळे म्हटलं आज बनवूयात. तर चला आता चहा ठेवते, या सगळेजण चहा प्यायला, असंच कंटिन्यू करा. तर इथे चहा ठेवते आता मी. आणि ही भांडी, टिफिन त्या दोघांचा, माझं ताट वगैरे ते घासायचे, तर चहाचे वगैरे सगळे एकदमच घासेल. इथं खोबरं किसून घेतलंय बघा. तर मोदक बनवणार आहे मी आज, त्याच्यामुळे खोबरं किसून घेतलंय. आराध्याला ना भरपूर दिवस झालं खायचेत मोदक, तर ती मला म्हणते बनव बनव. तर म्हटलं आज संकष्टी चतुर्थी पण आहे तर बनवूया. सामान सगळं संपलंय. आज हे म्हणले जाऊया, बघू काय होतंय आता. यांची पण तब्येत जरा बरी नाही, काय म्हणतात बघू. मी पण थोड्या वेळात झोपलेले, सर्दी काय जात नाहीये माझे गोळी खाऊन पण. थोडा चहा ठेवलाय आधीला बिस्किट खायला पुरता. आणि सकाळी बनवलेल्या नाश्त्याला ह्या शेवया, तर आराध्यानं थोड्याच खाल्लेल्या, मी थोड्या खाल्ल्या, आधीनं तर खाल्ल्याच नाहीत, त्याच्यामुळे त्या शिल्लक होत्या. तर म्हटलं आता खाऊन टाकाव्यात, गरम केलेत, दूध टाकले. आणि आराध्या पण बाहेर खातीये शेवया. या तुम्ही पण शेवया खायला. पटापट काम उरकते. जर अचानक जायचं म्हटलं सामान आणायला, लिस्ट वगैरे काढून ठेवली आहे, जायचं म्हटलं तर म्हणजे पटकन जायला. 6:30ला आधीला ट्युशनला जायचंय.
खा ना ते खा.
जर
जा हातपाय धु पहिला, हातपाय धु ना.
निघाले नाही ना. हाते हाते
ड्रायफ्रूट सगळे ठेवलेत बघा तिनं. का गं खाल्लं नाही आराध्या?
काय?
काजू बदाम.
लवकर.
त्यांना असंच कच्चं खायला आवडतं, ह्याच्यातलं नको.
भीती वाटते.
तर जशी रूम चेंज केली, ह्या रूममध्ये आलोय तसं किचन, हॉल आणि बेडरूम असे 3 पार्ट आहेत. त्याच्यामुळे ना आराध्या एकटी किचनमध्ये येतच नाही, बाथरूमला वगैरे काहीच नाही. हातपाय वगैरे धुवायला लावले, काही हात वगैरे काही म्हणजे काहीच करायला ती एकटी घरात येतच नाहीत. लाईट लावा तुम्ही, काही पण करा, काय माहीत कशी काय ती घाबरायलाच लागले. म्हणजे ती घाबरटच आहे, घाबरती ती त्या पण रूममध्ये घाबरायची. पण जरी मी हॉलमध्ये बसलेला असायचे तरी ती किचनमध्ये जाऊन हात वगैरे धुवून यायची. पण आता ह्या रूममध्ये ती असं करतच नाही, रडत बसती पण अजिबात जात नाही किचनमध्ये हात वगैरे धुवायला किंवा बाथरूमला, टॉयलेटला वगैरे. तिच्याबरोबर यावंच लागतं. ह्या रूममध्ये आल्यापासून ती अशी म्हणजे घाबरायला जास्त लागली आहे. आणि एवढी पण नव्हती घाबरत, पण त्या दिवशी काय झालं, एक छोटा मुलगा बाहेर मोबाईल घेऊन बघत बसलेला आणि त्याच्या हातातून कोणीतरी ना मोबाईलच घेऊन गेलं.
झाला आधी.
आता रस्त्याने येणारे जाणारे खूप असतात, म्हणजे असे गल्लीतून शॉर्टकटने जाणारे माणसं खूप असतात. तर त्याच्यामुळे ना तो बाहेर असा पायऱ्यांवरती बसलेला, एकदम छोटा आहे, येतो आमच्या घरी, तर 3 वर्षाचा I think, आणि त्याला एवढं बोलायला नाही येत अजून. आणि तो मोबाईल बघत बसलेला. मी आदिराजला सोडायला गेलेले स्कूलला आम्ही सगळं, आणि आल्यानंतर त्याची मम्मी मग शोधायला लागली. त्याच्यानंतर कळालं की यांचा मोबाईल गेला. आणि तेव्हापासून ना आराध्या एवढी घाबरली, म्हणजे तिनं असं डोळ्यांसमोर बघितलंय ना की म्हणजे तिला कळालं की चोर पण असतात आणि चोरांनीच नेला. नंतर सगळ्यांची म्हणजे तिच्या मम्मीनं वगैरे सगळ्यांनी धावपळ केली, म्हणजे फोन वगैरे लावून बघितला असं तसं. ते एवढं तिनं बघितलं आणि तेव्हापासून त्या दिवसापासून ती एवढी घाबरायला लागली, एवढी घाबरायला लागली की काही ती आता खूपच घाबरायला लागली. आणि चोर पण असतात आणि असं पण होऊ शकतं हे तिला आता पटलंय चांगलंच. मी इथे आता भांडी घासून घेते, भात ठेवलाय आणि म्हटलं आता मोदकांची तयारी करावी भांडी घासून. त्याच्यानंतर ह्यांना फोन लावला, म्हटलं जायचं आहे की नाही नक्की करावं. तर ह्यांना फोन लावत होते तर ह्यांनी फोन नाही उचलला, बिझी फोन होता. तर मग मी भांडी घासायला घेतली, भात ठेवला एका साईडला, म्हटलं आपल्या परीनं म्हणजे आपण लवकर उरकून घ्यावं त्यासाठी. पण जे व्हायचं होतं ते झालंच. म्हणजे अचानक हे आले घरी, माझी भांडी चालली होती घासायची तेव्हाच आले घरी आणि म्हणले की सामान आणायचं आहे ना, मग जाऊया उरक म्हणून. आधी पण गेलाय क्लासला, तर जाऊन येऊया पटकन 8:30पर्यंत, कारण आधिराज 8:30ला येतो ट्युशनवरून.
आणि त्या दोघांना घेऊन जायचं म्हणलं की एवढा त्रास देतात, एवढा त्रास देतात, हेच घे तेच घे आणि काही पण बकेटमध्ये टाकतात वगैरे, लय त्रास देतात ती. आणि सामानाचं पण पिशव्या असतात आणि त्या दोघांना आणखी धरायचं, त्याच्यामुळे मग आराध्याला ठेवलं होतं दीदीच्या घरी, कारण ती बसते, तिचं काही टेन्शन नसतं, तिला फक्त खायला थोडं दिलं ना ती बसते. नाहीतर ती म्हटली मला चिप्स आण मग मी बसेन, तर म्हणलं हा आणते. आणि तिला तर बसवलं होतं, आदिराज गेला होता ट्युशनला. मग मी पटपट भांडी घासून घेतली, तोपर्यंत भात पण झाला आणि त्याच्यानंतर उरकून मग आम्ही सामान आणण्यासाठी गेलो. तर आठवेल तसं मग मी लिस्ट तर काढून ठेवलेली होती, म्हटलं काही काही वेळेला जर हे बोलले जायचं तर मग पटकन जाता येईल सामान घ्यायला. मग गेलो, सामान वगैरे घेऊन आलो आणि 9 वाजलेले, 8:30 8:45लाच आलो आम्ही. आधीला घेऊन आलेली दीदी ट्युशनवरून आणि त्यांच्या घरी बसवायला लावलेलं, तर दीदीच्या घरी तो बसला होता आराध्या आणि दोघं. आणि नंतर मग 8 वाजले, सॉरी 8:45 वाजता आम्ही आलो घरी. आणि मग तिथून पुढे मग मी स्वयंपाक करायला घेतला आणि भाजीला पण काही नव्हतं, तर म्हटलं आता अचानक काय करायचं. मग ह्यांना म्हटलं बटाटा करू का, तर म्हणले कर, कारण बटाटा लगेच होऊन जातो आणि त्याला एवढा काय मसाला वगैरे वाटायची काही गरज नाही पडत. लगेच कांदा फक्त घालावा लागतो आपल्याला बटाट्याला, नॉर्मल चटणी मीठ कांदा शेंगदाण्याचा कूट हे सगळं अवेलेबल तर असतंच, त्याच्यामुळे मग बटाट्याचं कालवण म्हटलं करावं. तर मग बटाट्याचं कालवण आणि भाकरी केल्या, भात तर ऑलरेडी झालेलाच होता आणि दही आणलं. म्हटलं म्हणजे दह्याबरोबर मला वांगं, बटाटा, घेवड्याची आमटी ह्याच्यामध्ये दही खूप छान लागतं किंवा आवडतं मला. मग दही आणलं आणि त्याच्याबरोबरच आम्ही सगळेजण जेवलो. तर 9 वाजलेत, 9:30ला तर माझा सगळा स्वयंपाक झाला. सगळा म्हणजे एवढं नव्हतंच काय. आणि महिन्याचा एकदम किराणा भरल्यानंतर बरं पडतं, तर दररोज दररोज मग लक्षात नाही राहत आणि जेव्हा जी गोष्ट लागल तेव्हा त्यावेळेस पटकन पळावं लागतं दुकानात आणि आणावं लागतं असं. तर मला खूप कंटाळा आला इतक्या दिवस आता सारखं थोडं थोडं आणून, एकदम सामान भरलं म्हणजे काही टेन्शन नसतं. तर मग गेलो होतो आणि मेन पॉईंट आम्हाला ज्वारी आणि गहू पण आणायचे होते, ते संपले होते, ते पण भरपूर दिवस झाले. आणि मी आपल्या किराणा मालाच्या दुकानातून इथूनच 5 किलो 3 किलो असं आणून दळून आणत होते. पण त्यांना म्हटलं मला पण याचा कंटाळा आला आहे सारखं दुकानात 2-3 किलो 4 किलो 5 किलो आणायला. म्हटलं आत्ता तुम्ही आत्ता बाजार भरतोय आपण, त्याच्यामध्ये तुम्ही सगळंच घ्या, म्हणजे परत 2-3 महिने टेन्शन नाही ज्वारी गव्हाचं पण. मग 30 किलो ज्वारी 30 किलो गहू वगैरे आम्ही सगळं भरलं आणि ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं सामान संपलं होतं, फक्त काही काही होतं ते नाही आणलं, थोड्या थोड्या प्रमाणात आणलं, डाळी वगैरे ज्या शिल्लक होत्या त्या. आणि तुम्हाला तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल की मी काय काय किराणा भरला आहे आणि सगळा रेट सकट मी तुम्हाला दाखवणार आहे. बचत करायची म्हटलं ना आपण तरी एवढं नाही होत, कारण की रेग्युलर जे सामान लागतं ते तर आपल्याला घ्यावंच लागतं.
आणि डीमार्टला आपण म्हणतो की डीमार्टला गेल्यानंतर तिथे येतं बघा सेविंग्स एवढी झाली असं, तर पण मला तर नाही वाटत, कारण की उलट डीमार्टला गेलो ना की जास्त खरेदी होती. सेविंग्स होत असेल, नाही असं नाही, होत असेल, पण डीमार्टला गेलं की आपण कोणत्या पण वस्तू घेतो, कोणत्या पण म्हणजे जे आपल्याला चांगली वाटेल ती घेतोच घेतो, ते बास्केट भरतच जातं असं होतं आणि बिल पण मग वाढत जातं. त्याच्यामुळे आम्हाला 2-3 वेळा अनुभव आला आहे डीमार्टला गेल्यानंतर बिलाचा वगैरे, बिल जास्तच होतं, कमी होतच नाही. मग असं लोकल मार्केटला किंवा इथे मार्केट जे आहे मसाला मार्केट, तिथे आम्ही जातो. आता तिथेच सामान भरतो आणि तिथे आपलं बरं पडतं की द्यायची लिस्ट किंवा आपण सांगायचं, लगेच पाहिजे असेल तर लगेच घेऊन यायचं, नाहीतर मग होम डिलिव्हरी करायची. तर यावेळेस गहू ज्वारी 30-30 किलोचे गोणी होत्या, त्याच्यामुळे आम्ही सगळं सामान हे होम डिलिव्हरी केलं. म्हणजे त्यांना बोललं की होम डिलिव्हरी द्या, ते देतात, त्याचे एक्स्ट्रा पैसे घेतात, असे नाही की घेत नाहीत, घेतात, पण आपल्याला घरपोच सामान मिळतं. आणि जे आपलं फक्त दुसऱ्या दुकानातून घेतलेलं मी ते साबन्स वगैरे, जे आपलं पावडर वगैरे असतात ते फक्त आम्ही घेतलं आणि आलो. बाकीच्या सामानाची लिस्ट दिलेली, पेमेंट केलेलं आणि होम डिलिव्हरीसाठी ॲड्रेस वगैरे देऊन आलो होतो. तर आजचा एवढाच ब्लॉग असेल, कारण याच्यापुढे मी घेतला नाही. हे स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही जेवलो, 9:30 वाजलेले आणि 9:30 वाजता मग आम्ही जेवलो वगैरे आणि रेग्युलरचंच आपलं जे काय असतं ते भांडी वगैरे घासून मग झोपलो. तर ब्लॉग काय शूट केला नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनेलवर तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूयात आपण उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघितलं की अचानक मला मार्केटला जावं लागलं. ह्यांचं काय नक्की नव्हतं आणि ह्यांना मी कॉल करत होते पण ह्यांनी फोन उचलला नाही. अचानक आम्ही मार्केटला गेलो आणि तिथून यायला खूप लेट झाला, 9 वाजले, तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये. तिथून पुढे मी स्वयंपाक करून मग मोदक कधी करणार होते, त्याच्यामुळे मग मी मोदक नाही केले आणि खोबरं किसलेलं तसंच आहे, तर आपण मोदक करणार आहे. तर उद्या मी नक्की मोदक करेन आणि तुमच्याशी व्हिडिओ पण शेअर करेन. तर आपले मोदक हे आज राहून गेले, तर सॉरी गणपती बाप्पांना पण सॉरी, त्यांना पण माहिती आहे की अचानक काम निघालं त्याच्यामुळे राहून गेले. पण उद्या मी आहे खोबरं किसून ठेवलं आहे, उद्या नक्की मी मोदक बनवेन.